आदिवासी भागातील युवकांसाठी खुशखबर. आदिवासी विकास विभागानं दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पेसा संवर्ग क्षेत्रातील सहाशे अकरा पद भरतीला शासनाने मान्यता दिली आहे. यासाठी दिनांक बारा ऑक्टोबरपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागात पेसा क्षेत्रातील रिक्त असलेली पदे भरती केली जाणार आहेत. याबाबतची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिनांक सात ऑक्टोबर रोजी नंदुरबार येथे जिल्हाधिकारी कार्यालयातील रंगावली सभागृहात पत्रकार परिषदेत सदरची माहिती दिली आहे.
आदिवासी विकास विभागानं पाच तारखेला सहाशे अकरा पदांना भरतीसाठी मान्यता दिलेली आहे आणि तसे प तसंच भरतीचे या ठिकाणी जाहिरात पण दिलेली आहे. पाच तारखेला जाहिरात दिली आणि बारा तारखेपासून फॉर्म भरायचे सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीनं आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त होती, ती पदं या ठिकाणी भरली जाणार. त्याच्यामुळे अतिदुर्गम भागामध्ये लोक जायला इच्छुक नव्हते, ते निश्चितपणानं पदं भरल्यावर त्याचा फायदा लोकांना होऊ शकेल. आणि ही पदं आहे याच्यात जास्तीत जास्त पदं शिक्षकांची आहे. गृहपाल आहेत, शिक्षक आहेत आणि शिक्षकांची जी पदं आहेत ती त्याच्यामध्ये बेसिकली ट्रेन पदं, टी ई टीची पदं हे असल्यामुळे त्याचा फायदा चांगल्या रीतीने होऊ शकेल. पहिला बेसिक पगार त्या पद्धतीने आपण त्यांना देतो आहोत, परंतु ज्या वेळेला निकाल लागेल त्या तेव्हापासून सर्व जे काही शासनाच्या सुविधा आहेत त्या सुविधा सुद्धा शंभर टक्के मिळायला सुरुवात होईल. अशा पद्धतीनं शासनानं एक चांगला निर्णय घेतला आहे. आज नंदुरबारमध्ये सुद्धा शिक्षकांच्या भरत्या झाल्या होत्या, त्यांना आपण पूर्वीच आदेश दिले होते. एकोणपन्नास जे राहिलेले आहेत त्यांना उद्या आम्ही दुपारपर्यंत त्यांना आदेश देऊ, जेणेकरून ते रुजू होतील. अशा पद्धतीने नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा शंभर टक्के भरती नेमणुका या ठिकाणी होतील. अशा पद्धतीनं शासनानं उशिरा का असेना पण आदिवासींना एक दिलासा, आदिवासींच्या बाजूने शासन उभं आहे हे याच्यावरून निश्चितपणानं दिसत आहे. कारण की आतापर्यंत एकंदरीत जेही निर्णय घेतले ते आदिवासींच्या हिताचेच या ठिकाणी घेतले आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनानं या आठ दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या ज्या विभागानं जाहिराती दिल्या नाही त्यांना या ठिकाणी भरतीच्या जाहिराती देण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि जे कोणी भरती करणार नाही आणि भरतीचे आदेश देणार नाही किंवा या ठिकाणी फॉर्म भरण्याचे आदेश देणार नाहीत या आठ दिवसामध्ये त्या विभागावर कारवाई करण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. अशा पद्धतीनं सर्व तरुणांना, निश्चितपणानं आमच्या शासनानं दिलासा दिला आहे आणि एक दालन उघडं करून दिलं आहे की त्यांना बेरोजगार आहेत त्यांना या ठिकाणी नोकऱ्या मिळू शकतील आणि त्या दृष्टीने ते प्रयत्न करून निश्चितपणानं या ठिकाणी प्रशासनामध्ये सर्व भरत्या होतील आणि भरत्या झाल्यामुळे प्रशासनात सुद्धा वेगाने कामाला निश्चितपणानं फायदा होईल. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनानं एक चांगलं पाऊल या ठिकाणी लोकांच्या हितासाठी, तरुणांच्या हितासाठी या ठिकाणी घेतलेलं आहे.
हिरालाल मराठे, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.